आस्था फाउंडेशनच्या वतीने यंदा नागपंचमी एक सामाजिक बांधिलकीचा सण ठरला. एम्प्लॉयमेंट चौकातील मंगलदृष्टी या संस्थेत राहणाऱ्या वृद्ध, मानसिकदृष्ट्या अस्वस्थ महिलांना नेलपेंट, मेहंदी, टिकल्या, कंगवे, केसाची क्लिप्स, सुगंधी साबण, आतरुमाल, मोत्याचे माळ, कानातले रिंगा व पॉन्ड्स पावडर यांचा सुंदर गिफ्ट बॉक्स देण्यात आला. सोलापूरमधील संस्कार आश्रम, वात्सल्य निराधार आश्रम, आधार निराधार आश्रम, मंगलदृष्टी निराधार आश्रम, कुष्ठरोग वसाहत, बेघर निवारा केंद्र तसेच झोपडपट्ट्यांमधील निराधार महिलांसह हा उत्सव साजरा करण्यात आला. तसेच अनाथ आश्रमातील बालकांसाठीही सौंदर्य साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गगणे, संपदा जोशी, सविता जोशी, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, विजयालक्ष्मी सिरसी, सविता उपाध्ये, शारदा जोशी, स्वामी चराटे मॅडम आणि गवळी ताई, राधा वहिनी, प्रकाश डांगरे, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, विजय चंचोरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे समन्वयक विजय चंचोरे यांनी अधिक माहिती दिली.
तर माझ्या ह्या मुली सगळ्या एकट्या आहेत, तर ह्या मुलींकरता आस्था रोटी बँकतर्फे आज आम्ही नागपंचमीसाठी सगळ्या मुलींना छोटी मोठी वस्तू, भेटवस्तू घेऊन आलो आहे आणि त्यात आम्हाला फार आनंद आहे. आणि ह्यामध्ये आमच्या विजयभाईंचा फार मोठा आम्हाला सहकार्य आहे. सगळं त्यांनीच मॅनेज करतात. त्यांच्या दिशेनं आम्ही सगळेजण वाटचाल करतो. आणि माझ्याबरोबर शारदा जोशी, सविता उपाध्ये आणि शैला डिडवाण्या आणि मी सविता जोशी. नमस्ते.
आस्था रोटी बँकेतर्फे आज नागपंचमी सण समाजात सगळीकडे साजरा होत असताना इथं कोण बघणार आपल्याला म्हणून त्यांनी अतिशय चांगलं असं कार्यक्रम घेतलेला आहे. ते स्वतः महिलांसाठी, महिला म्हणजे लहान मुलीपासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्यांना श्रृंगार नटणे आवडतं. त्यासाठी त्यांनी पंचमी आणि राखी पौर्णिमा ह्या दोन्ही सण अतिशय तुम्ही उत्साहात साजरा करावे, तुम्हाला घराचं, तुमच्या कुटुंबाची आठवण होऊ नये म्हणून अतिशय चांगलं त्यामध्ये तुम्हाला नखपालीस, मेहंदी, बांगड्या, पावडर, टिकली ह्या सगळ्या महिलांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आस्था रोटी बँक नेहमी तत्पर आहे. तुमचं कुटुंब म्हणजे आस्था रोटी बँक आहे.